नमस्कार, मी हाय आशालता आणि साठीकलारंग या माझ्या चॅनलमध्ये तुमचे मनपूर्वक स्वागत आहे. पुष्कळांचा प्रश्न आहे की साठीनंतर कसा ड्रेस घालावा, कसे कपडे घालावे. आता तर बाजारमध्ये खूप वेगवेगळ्या प्रकारचे ड्रेस आणि साड्या, ब्लाऊज अवेलेबल आहेत, पण मी म्हणते साठीनंतर आपल्याला जो सूट होईल, जो शोभेल, तुम्हाला कम्फर्टेबल वाटेल तोच ड्रेस घालावा बरं का. कम्फर्टेबल म्हणजे खूप सैल सैल डगला डगला गबळ्यासारखे कपडे घालायचे नाही बरं का, तर आपल्या शरीराला व्यवस्थित बसणारे असे फिटिंगवाले, व्यवस्थित गळा असलेले आणि चुरगुटी नसलेले, चार चौघांमध्ये गेल्यावर किंवा बाहेर गेल्यावर शोभून दिसेल तसेच कपडे घालावे. खरं सांगू का, मला तर साडी आवडते. माझ्या मते साठीनंतर स्त्री साडीमध्ये जितकी सुंदर दिसते, शोभून दिसते, कम्फर्टेबल राहते, तितके ड्रेसमध्ये राहत नाही बरं का. आणि साडीमध्ये तिचे व्यक्तिमत्व उठून दिसते. हे माझे मत आहे बरं का. तुमचे काय आहे ते कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा आणि चॅनलला subscribe पण करून द्या. मी साडी घालते असे नाही, मी सोयीप्रमाणे कधी कधी ड्रेसही घालते, पण साठीनंतर आपले शरीर थोडे बेडोळ झालेले असते आणि अशा शरीरावर साडी मात्र तुम्ही चांगले चापून चोपून नेसलेली असेल, ब्लाऊज छोट्या गळ्याचं व्यवस्थित फिटिंगवाले घातलेले असेल तर तुमचं व्यक्तिमत्व खूपच उठून दिसते. चार चौघामध्ये तुम्ही गेल्यावर लोक तुम्हाला खालपासून वरपर्यंत पाहतात आणि तुम्ही त्यांच्या मनामध्ये क्लिक होऊन जातात. आणि म्हणूनच ह्या वयामध्ये ड्रेसची पसंती करताना खूपच काळजी ठेवायची असते. सणावारी, लग्नप्रसंगमध्ये, मोठ्या कार्यक्रमामध्ये तुम्ही जात असाल तेव्हा अशा वेळी काठपदराच्या साड्या उठून दिसतात आणि त्याच्यावर अगदी सुंदर सिंपल लहान गळ्याचे ब्लाऊज घालाल तर तुमचं व्यक्तित्व उठून दिसेल. टिकलीवाल्या साड्या जगमग जगमग आणि बघा मला टकमग टकमग असं व्हायला नको. आणि त्याचप्रमाणे पार्टीवेअर साड्या ह्या तरुण पोरींना शोभतात, कारण की त्या एकदम पारदर्शक असतात आणि त्याच्यामध्ये आपला बांधा दिसून येतो. साठीनंतर आपलं शरीर थोडं बेडोळ झालेलं असतं आणि आपल्याला मात्र अशा साड्या शोभत नाही. आपल्याला काठपदराच्या किंवा कोटनच्या अशा साड्या शोभून दिसतात आणि म्हणून प्रसंगवारी तर अशाच साड्या पसंत करायच्या आहेत.
कपड्याची पसंती करताना खूप भडकही नाही आणि खूप लाईटही नाही, अगदी सौम्य कलरचे कपडे पसंत करायचे आहेत. जे एकदम भडक कलरचे कपडे ह्या वयामध्ये अजिबात शोभणार नाहीये, म्हणून ती चूक तर कधीच करायची नाहीये. कलरची पसंती करताना तुमच्या वयाला, तुमच्या रंगाला, तुमच्या शरीराला शोभेल असेच कलर पसंत करायचे आहेत. आता आपलं वय साठ झालेलं आहे आणि म्हणूनच एकदम भडक किंवा एकदम लाईट कलर पसंत करायचा नाही, सौम्य कलरचे कपडे पसंत करायचे आहेत. मग तो ड्रेस असो किंवा साडी असो. साठीनंतरच्या ह्या वयामानाला अगदी मोजकेच दागिने घालायला पाहिजे, जसे की गळ्यामध्ये एखादी ठुशी, लांब माळ घाला किंवा फक्त लांब माळ घाला, हातामध्ये पाटल्या किंवा थोड्याशा बांगड्या त्याच्यामध्ये पाटल्या घाला, असे अगदी मोजकेच दागिने घालायचे आहेत. साठीच वय झालेलं आहे तर पुष्कळांजवळ, पुष्कळ स्त्रियांजवळ पुष्कळ दागिने असतील तर ते सर्व दागिने अंगावर लादून घ्यायचे नाही आहेत. ह्या वयामध्ये ते अजिबात शोभत नाही, हे खास लक्षात घ्यायचं आहे. ह्या वयामध्ये तुम्ही मोतीचे दागिने घालू शकता. ह्या वयात मोतीचे दागिने अगदी सुंदर दिसतात. मस्त एखादी नथ घाला, छोटीशी गळ्यामध्ये माळा घाला, हातात मोतीच्या बांगड्या घाला, त्याच्यामध्ये काचेच्या बांगड्या, तो खूपच सुंदर महाराष्ट्रीयन लुक खूपच सुंदर दिसतो. तर तसा लुक पण तुम्ही लग्नप्रसंगमध्ये करू शकता. दुसऱ्यांच्या ठिकाणी कार्यक्रमाला जाताना काठपदरवाल्या किंवा कॉटनच्या साड्या घालायच्या आहेत, मोजकेच दागिने घालायचे आहेत, ब्लाऊज व्यवस्थित घालायचं आहे, ड्रेस असेल तर ड्रेस पण व्यवस्थित, फार फिटिंग नाही, फार सैल नाही असा ड्रेस घालायचा आहे. पण तुमच्या स्वतःच्या घराचे लग्न असेल तर मात्र तुम्ही भरमसाठ दागिने घालू शकता आणि भरजरी साडी पण नेसू शकता. किंवा तुम्ही आजकालची ट्रेंड चालू आहे तशी चनियाचोळी पण घालू शकता तुमच्या स्वतःच्या घराच्या कार्यक्रमाला. त्यावेळेस मात्र तुम्हाला कोणी नावं ठेवणार नाही, तुमच्या घरचा प्रसंग आहे म्हणून तुमचे कौतुक करतील. मी पाहिलं आहे की पुष्कळ स्त्रिया दिवसाला पण नाईटी घालून घेतात, तर ते अजिबात योग्य नाही आहे. दिवसाला नाईटी घालायचं आणि कोणी आलं की त्याच्यावर ओढणी टाकत बसायचं, हे आपल्याला पण आवडत नाही आणि समोरच्या व्यक्तीला बघायला पण आवडत नाही. आणि मग तो आपली छबी अशी क्लिक करून जातो, ही तर बाई तर खूप गबाळी आहे, अशी तो आपली छबी क्लिक करून जातो. आणि म्हणून असं गबाळं अजिबात राहायचं नाही.
जरी आपले साठ वय झालेले आहे पण आपले कपडे जर व्यवस्थित असतील तर आपला लूक पण व्यवस्थित राहील. त्याच्याने चरित्र, आपले संस्कार, आपली शीलता त्याच्याने दिसून येते. आणि म्हणूनच साठीच्या वयामध्ये पण व्यवस्थित कपडे घालायचे आहेत. समजा तुम्हाला मानेला पट्टा असेल किंवा कमरेला पट्टा असेल तर तुम्ही ड्रेस घालू शकता, कारण की आता तर हुबी कॉलरचे किंवा बंद गळ्याचे ड्रेस येतात, त्याच्यावर ओढणी बी नसते आणि तसे ड्रेस तुम्ही घालू शकता, जेणेकरून तुमच्या गळ्याचा पट्टा, कमरेचा पट्टा दिसणार नाही आणि तुमचे पूर्ण शरीर झाकले जाईल आणि तुम्ही अगदी व्यवस्थित दिसाल. त्यावेळेस तुम्ही ड्रेस घालू शकता. किंवा तुम्हाला चालण्यात त्रास होत असेल, तुम्हाला साडी सांभाळण्यामध्ये त्रास होत असेल तरी पण तुम्ही ड्रेस घालू शकता. तुम्हाला प्रवासाला जायचं असेल तर प्रवासामध्ये तुम्हाला सहजतेने चालता फिरता यावे, हिरता फिरता यावे, त्याच्यासाठी तुम्ही ड्रेस घालू शकता. मीही प्रवासाला जाताना ड्रेस घालते. बघा, मी प्रवासाला गेली आहे तेव्हा मी पण ड्रेस घातलेले आहे. हे ड्रेस प्रवासामध्ये खूपच सोयीस्कर पडतात आणि अशा कोणत्या अशा प्रवासाला म्हणा, कुठे छोट्याशा कार्यक्रमाला म्हणा जायचं असेल तेव्हा तर तुम्ही ड्रेस वेअर करू शकता. ड्रेस वेअर करताना हे लक्षात ठेवायचे आहे की ड्रेस असा तुम्ही पसंत करा की त्याच्यावर तुम्ही ओढणी घेतली नाही तरी चालेल, कारण की तो ड्रेस घालायचा आणि मग त्याच्यावर ओढणी घ्यायची आणि ती ओढणी पुन्हा इकडे तिकडे इकडे तिकडे करत बसायचं, ते काही चांगलं दिसत नाही. म्हणून अशा ड्रेसची तुम्ही पसंती करा. ब्लाऊज हे शिवताना लक्षात घ्यायचे आहे की आता वय झालेलं आहे, त्याच्यामध्ये वयाच्या खुणा कुठे ना कुठे दिसतच असतात, म्हणून शक्यतोवर लहान गळ्याचे आणि लांब बाहींचे ब्लाऊज शिवायचे आहेत, जेणेकरून आपले शरीर कमीत कमी बाहेर दिसेल आणि आणि आपली सुंदरता टिकून राहील. विनाकारण मोठे गळे शिवायचे आणि मग त्याला दोरे लावायचे, लटकन लावायचे, असं सर्व काही करायचं नाही. मस्त नाजूक छोटासा गळा शिवायचा आणि कम्फर्टेबल सगळीकडे कार्यक्रममध्ये राहायचं. कशाला ते लटक मटक झटक मटक करायमध्ये राहायचं आणि त्या ब्लाऊजला पुन्हा पुन्हा इकडे खेच खेच करायचं, हे काही चांगलं दिसत नाही. म्हणून गळा तुम्हाला शोभेल तसा अगदी फार छोटा नाही पण मीडियम शिवायचा आहे.
साठीच्या वयानंतर फॅशन करायची नाही असं नाही, फॅशन तुम्ही करा पण सौम्य फॅशन करा, फार बडबडीत फॅशन करू नका, जेणेकरून तुम्ही दुसऱ्यांच्या डोळ्यामध्ये दिसाल आणि ते तुमची टिंगळ करतील. मी तुम्हाला सांगितले, आपल्या घरचं लग्न असेल आणि तुम्ही नटाल तर ठीक आहे, पण दुसऱ्याच्या लग्नाला जास्त नटायची गरज नाही. फार जगमग जगमग आणि मला बघा टगमग टगमग असं करायची काही गरज नाही. तुम्ही ह्या माझ्या मतावर सहमत आहे की नाही ते कॉमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा. साठ वय झालं आहे तो वयाच्या खुणा तर दिसणारच आहे, निसर्गाचा क्रम तर आपण बदलू शकणार नाहीये, पण तुम्ही अगदी व्यवस्थित छान राहाल, तुमचं व्यक्तित्व विकसेल, लोकांवर तुमची चांगली छाप पडेल. आता मी तुम्हाला पुन्हा एक वेळा सांगते की तुम्ही प्रवासाला जाणार असाल तर तुम्ही लंग लेंगा झब्बा, कुर्ता पायजमा किंवा सुलवार असे कपडे घालू शकता, कारण की तिथे तुम्हाला वावरायला फिरायला कम्फर्टेबल वाटेल. लग्नामध्ये भरजरी साड्या नेसायच्या आहेत आणि कलरची पसंती बी प्रसंग पाहून करायची आहे. लग्नामध्ये घालणार असाल तर तुम्ही सुंदर सुंदर कलरचे पसंत करू शकता. दुःख प्रसंगमध्ये जाणार असाल तर तुम्ही पांढरा किंवा सौम्य कलर पसंत करू शकतात. देशभक्तीचा दिवस असेल तर तुम्ही पांढरा, हिरवा, केसरी अशा रंगाचे कपडे घालू शकता, जेणेकरून तुमच्यामध्ये देशभक्तीचे लागणी निर्माण होईल, समोरच्या व्यक्तीमध्ये पण देशभक्तीची लागणी निर्माण होईल. असे तुम्ही प्रत्येक प्रसंगाला त्या प्रसंग अनुरूप कलर कपडे पसंत करशाल तर तुमचे व्यक्तिमत्व खिलेल, तुमचा कॉन्फिडन्स वाढेल आणि समोरच्या व्यक्तीवर तुमची छाप पण खूपच छान पडेल. आता तुमच्या लक्षात आलेच असेल की साठीनंतर कसे कपडे घालावे. तर कपडे म्हणजे की शक्य असेल तर साडी नेसावी, दुःखद प्रसंग असेल तर पांढरा किंवा सौम्य रंगाचे सौम्य रंगाचे कपडे घालावे. देशभक्तीचे असेल तर त्याप्रमाणे रंग पसंत करावे, दागिने मोजकेच घालावे, कपडे आपल्या शरीराला शोभेल तसे कलर, तशीच तिची फिटिंग आणि तसा रंगाचेच असायला पाहिजे. दागिने मोजकेच घालायचे आहे, जास्त प्रदर्शन करायचे नाही आहे. तुमच्या बोलण्यामध्ये माधुर्य असायला पाहिजे, कॉन्फिडन्स आणि आत्मविश्वास असायला पाहिजे. ह्या वयामध्ये साड्या हा सर्वात उत्तम मला उपाय दिसत आहे, पण तरीही तुम्ही तुमच्या शरीराला जे कम्फर्टेबल वा वाटत असेल तसे कपडे घाला, पण मात्र दिवसाला नाईटी घालू नका आणि एकदम फिटिंगमध्ये कपडे अजिबात घालू नका. तुमच्या शरीराला सोसवेल कम्फर्टेबल वाटेल असे कपडे घाला. तर मला मात्र वाटतं कपडे कसे घालावे याचे उत्तर तुम्हाला नक्की मिळाले असेल. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर सर्वांना शेअर करा. माझ्या चॅनलला subscribe केलं नसेल तर subscribe करा आणि व्हिडिओला भरभर भरभर लाईक करा. अशाच नव्या व्हिडिओमध्ये पुन्हा भेटूया. संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबरोबर तुमचा आभार.